असलोद गावात संपूर्ण दारूबंदीसाठी महिलांचे मतदान. उभी बाटली विरुद्ध आडवी बाटली मतदान झाले असता आडवी बाटलीचा विजय. नंदुरबार जिल्ह्यातील असलोद तालुका शहादा गावातील अवैध दारू विक्री बंदीसह बियर बार आणि शॉपीचा परवाना रद्द करण्यासाठी प्रशासनाने घेतलेल्या आडवी बाटली व उभी बाटलीवर महिलांचे मतदान प्रक्रिया राबवली. त्यात आडव्या बाटलीने प्रचंड विजय मिळवला आहे. त्यामुळे शासनाला संपूर्ण दारूबंदी करणे भाग पडणार आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहादा तालुक्यातील असलोद गाव आणि परिसरात असलेल्या अवैध दारू विक्री वर्षानुवर्षे सुरू आहे. तसेच गावाजवळच मुख्य रस्त्यावर बियर बार आणि शॉपी सुरू आहे. त्यामुळे गावातील महिलांसह ग्रामस्थांनी गाव आणि परिसरात असलेल्या अवैध दारू विक्री कायमस्वरूपी बंद होण्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. अखेर जिल्हा प्रशासनाने दारूबंदीसाठी आडवी बाटली आणि उभी बाटलीवर गावातील महिलांसाठी मतदान प्रक्रिया राबवली. एकूण 1200 महिला मतदारांसाठी 3 बूथ निश्चित करण्यात आले होते. या मतदान प्रक्रियेत एकूण 677 महिलांनी मतदान केले. त्यात आडव्या बाटलीला तब्बल 612 मते मिळाली. बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया तहसीलदार दीपक गिरासे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या उपस्थितीत पोलीस यंत्रणाने चोख बंदोबस्त ठेवला होता. उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आडव्या बाटलीने विजय मिळवल्याने गावात सर्वत्र आनंद उत्सव साजरा करण्यात आला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, शहादा, नंदुरबार.